साम्राज्यनी सामान्यंचा असामान्य आवाज 10 जून रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की रेणापूर नाकाजवळील बस स्थानक क्रमांक 2 च्या परिसरामध्ये दोन महिला व एक पुरुष ऑटोमध्ये बसून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मानवी आरोग्यास अपायकारक असलेला मादक पदार्थ गांजा अवैधरित्या ताब्यात बाळगून त्याची चोरटी विक्री करत आहेत सदरची माहिती वरिष्ठांना कळवून बस स्थानक क्रमांक दोन परिसरात दुपारी 5 च्या सुमारास छापा टाकण्यात आला तिथे दोन महिला आणि एक पुरुष ऑटो मध्ये बसल्याचे आढळून आले त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता गोपाळ बालाजी डावखरे वय सत्तावीस राहणार तानाजीधाम लातूर मयुरी शंकर वाघमारे बालाजीनगर सारोळा रोड सध्या राहणार कृष्णधाम लातूर राधाबाई आश्रुबा गायकवाड वय साठ राणार भीमनगर परभणी असे सांगितले त्यांना ताब्यात घेऊन ऑटोची झडती घेतली असता एका निळ्या रंगाच्या पोत्यामध्ये गांजा आढळून आला त्याचे मोपमाज त्याचे मोजमाप केले तेव्हा किलो सातशे अंदाजे रुपये असल्याचे दिसून आले त्यावरून नमूद दोन, दोन महिला आणि एक पुरुष अशा आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून किलो गांजा गुन्ह्यात ऑटो दोन मोबाईल चार लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई पोलीस अधीक्षक लातूर सोमय मुंडे अपर पोलीस अधीक्षक लातूर डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे पोलीस अंमलदार साहेबराव हाके रियाज सौदागर मनोज खोसे जमीर शेख नितीन कठारे राहुल कांबळे संजय कांबळे मोहन सुरवसे अर्जुन राजपूत राजेश कंचे सचिन धारेकर बंडू निटुरे संतोष देवडे महिला पोलीस अंमलदार कुंभार अंजनी गायकवाड यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली